मुंबईमधल्या उपोषणानंतर अंतरवालीमध्ये पोहोचता जरांगे यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. आपल्या विरोधामध्ये बोलणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा असा सल्ला जरांगे पाटील यांनी मराठ्यांना दिलाय. आरक्षणाच्या लढ्यामध्ये मराठ्यांना शेवटी विजय मिळालाच अशी भावना जरांगे यांनी बोलून दाखवली. मराठे एक झाले आणि आरक्षण मिळवून दाखवलं असंही जरांगे यांनी म्हटलंय. मराठ्यांनी लावून धरलं म्हणून शेवटपर्यंत टिकलो. आरक्षणाचं श्रेय गरीब मराठ्यांचं, दुसऱ्या कोणाचंही नाही असं जरांगे पाटील यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये म्हटलं. मराठ्यांनी 96% लढाई जिंकली आहे, 4% काहीच नाही असंही जरांगे म्हणाले. सरकारकडनं GR निघाला आणि मराठे आरक्षणामध्ये गेलं असे जरांगेंनी सांगितलं.
काही जण काही बोलते, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. आपण इतकं जातील दिलं ना की काय करावं काय नाही. फक्त एक मागवतो गावाला. आता मी कवा मागितलं 2 वर्षात एक मागवतो, फक्त तेवढं द्यायचं. आता गावकऱ्याला सगळं मिळेल मराठीने, आता काय नाही राहिलं. जवळपास 96% लढाई जिंकली, 4% म्हणजे काहीच नाही. ते चालता फिरता आपण 96 ओढून घेऊ त्यांना. हो, GR निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले. थोडा वेळ लागत. आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरी बी आपल्याला त्याच्यात आऊत हाणायला लागल, नांगर हाणायला लागल. उन्हाळा आहे तर पाऊस पडूस तर वाट बघावं लागल. मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल, अशी सिस्टम असती.